तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यावर वाढीव मानधनासह पंधराशे वरून एकवीसशे रुपये जमा होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यासोबतच काही महिलांना एकवीसशे प्लस आठशे रुपये मिळणार आहे, त्यासोबतच काही महिलांना आठशे प्लस पाचशे रुपये मिळणार आहे, तर काही महिलांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहे. तर निकषात न बसल्यामुळे आतापर्यंत या योजनेतून साठ लाख महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे. आता त्यांना यानंतरचा कुठलाही हप्ता मिळणार नाही, पण या अगोदर जे पैसे त्यांना दिले होते ते सुद्धा पैसे त्यांच्याकडून वसूल केले जाणार नाही. निकष तपासत असल्यामुळे रोज अपात्र होत असलेल्या लाडक्या बहिणींची संख्या वाढतच चालली आहे. त्यात तुमचा सुद्धा नंबर असू शकतो. कोणत्या महिला अपात्र झाल्या आहेत हे सुद्धा समोर व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. त्यानंतर कोणाला एकवीसशे रुपये मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना एकवीसशे प्लस आठशे, कोणत्या महिलांना आठशे प्लस पाचशे मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहे, समोर व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेविषयी लहान मोठी सर्व अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता खात्यात कधी जमा होणार याविषयी एक मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात कधी जमा होणार याबद्दल मोठी अपडेट समोर येत आहे. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावर अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळणार आहे. म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता तीस एप्रिल रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची संख्या वाढणार की घटणार याकडे आता लक्ष लागलं आहे. मागील हप्त्यात लाभार्थी महिलांची संख्या वाढली होती. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीस पासून लागू केली आहे. लोकसभा निवडणुकीत अपयशानंतर महायुतीनं आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली आहे. जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेत महिला ज्या महिला पात्र ठरल्या होत्या त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने निकषही लावले आहे. या योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर आता पडताळणी केली जात आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की लाडक्या बहिणींची निकष तपासणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही आहे. अर्ज तपासणी, अर्जाचे निकष तपासणी अजून पण सुरू आहे, त्यामुळेच एप्रिल महिन्याचा हप्ता येण्यास तुम्हाला वेळ होत आहे. याबाबत महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी एक पोस्ट करत म्हटले होते की ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. त्यामुळे पासष्ट वर्ष पूर्ण करणाऱ्या महिलांचा लाभ दर महिन्याला बंद होत आहे. तर ज्या महिलांनी गेल्या वर्षी अर्ज करते वेळेस ज्या महिलांचे वय चौसष्ट वर्ष असेल त्या महिलांचे वय आता पासष्ट वर्ष झाले आहे. तर अशा महिलांचा लाभ सरकार बंद करत आहे, कारण ही योजना फक्त एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठीच होती. सध्या सुमारे एक लाख वीस हजार महिलांनी वयोमर्यादा ओलांडल्यामुळे योजनेतून बाद झाल्या आहे. याचप्रमाणे विवाहानंतर इतर राज्यात स्थायिक झालेल्या महिलांचीही योजनेअंतर्गत विचार केला जात नाही. ज्या महिलांचं लग्न झालं असेल आणि त्या महिला परराज्यात गेल्या असेल तर त्यांना ही योजना मिळणार नाही, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रासाठी आहे. त्यामुळे दुसऱ्या राज्यात गेलेल्या महिलांना आता याच्यानंतर पैसे मिळणार नाही. राज्यातील जवळपास अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून महिलांच्या जीवनात सकारात्मकता सकारात्मक बदल घडून आला आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या एकूण महिलांपैकी जवळपास अकरा लाख महिलांचे अर्ज अपात्र झाले आहे. तर पाहून घ्या, ह्या ज्यावेळेस आपण अर्ज केले होते त्यावेळेस अडीच कोटी महिला होत्या, त्यानंतर फक्त एक कोटी चाळीस लाख महिला आतापर्यंत पात्र झाल्या आहे, साठ लाख महिला अपात्र झाल्या आहेत आणि बाकीचे जे अर्ज आहेत त्यांचे निकष अजून तपासणी सुरू आहे. तर अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळणार लाडकी बहीण योजनेचा हप्ता. आता एप्रिल महिन्याचा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. महिन्याच्या शेवटी लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. विशेष म्हणजे यंदा लाभार्थी महिलांची संख्या घटणार की वाढणार असा सवाल उपस्थित होत आहे, कारण मागील हप्त्यात लाभार्थी महिलांची संख्या काही प्रमाणात वाढली होती. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असेल अशा महिलांना सरकारने एक योजना काढली होती, वर्षातून तीन गॅस फ्री देण्याचं आवा आश्वासन दिलं होतं. अशा महिलांना एकवीसशे रुपयासोबतच गॅस सिलेंडरचे आठशे रुपये सुद्धा मिळणार आहे. पण गॅस सिलेंडर क पण गॅस कनेक्शन हे त्या महिलांच्या नावे असणे गरजेचं आहे. ज्या घरा ज्या कुटुंबात पुरुषाच्या नावे सिलेंडर गॅस कनेक्शन असेल अशा कुटुंबातील महिलांना गॅसचे आठशे रुपये वापस मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला गॅस ट्रान्सफर करणे गरजेचे आहे.
पुरुषांनी तुमच्या गॅस एजन्सीत जाऊन तुमच्या गॅस एजन्सीत जाऊन तुम्ही काही डॉक्युमेंट देऊन सिलेंडर महिलांच्या नावे ट्रान्सफर करू शकता.
ते गॅस
त्यानंतर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि तुम्हाला सुद्धा गॅस सिलेंडरचे आठशे रुपये मिळणार आहे. वर्षाला तीन गॅस तुम्हाला सुद्धा फ्री मिळणार आहे. आणि कोणत्या महिलांना पाचशे रुपये मिळतील तर ज्या महिला शेतकरी असतील, ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत असेल अशा महिलांना फक्त पाचशे रुपये. आणि त्यासोबतच ज्या महिला यावर्षी एकवीस वर्षाच्या झाल्या असतील अशा महिलांना सुद्धा नवीन अर्ज चालू होणार आहे. जशी काही अपडेट येईल तसा मी व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर टाकणारच आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.